नमस्कार. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना एकामागून एक धक्के बसत आहेत. केंद्रात आणि राज्यातही पक्षाची सत्ता नसल्याने अनेक निकटवर्तीय साथ सोडून सत्तेच्या नौकेत उड्या मारू लागले आहेत. गेल्या आठवड्यात एका बड्या नेत्याने पक्ष सोडण्याचा निर्णय घेतल्यानंतर आता पृथ्वीराज बाबा यांच्या आणखी एका निकटवर्तीयाने काँग्रेस पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे पृथ्वीराज बाबांच्या पुढील अडचणी दिवसेंदिवस वाढताना दिसत आहेत. खरं तर सातारा जिल्ह्यात महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकीपासूनच उतरती कळा लागली. कारण मागील लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे श्रीनिवास पाटील हे निवडून आले होते. मात्र या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या शशिकांत शिंदेंचा लोकसभेला पराभव झाला आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या साताऱ्यातील वर्चस्वाला ओहोटी लागण्यास सुरुवात झाली. लोकसभा निवडणुकीनंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत तर मातब्बरांचे गट नेस्तनाबूत करत महायुतीने जिल्ह्यावर एकहाती वर्चस्व मिळवले. कराड उत्तरमधून माजी सहकारमंत्री बाळासाहेब पाटील यांचा तर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा कराड दक्षिण मतदारसंघातून पराभव झाला. त्या पराभवानंतर त्यांचे एक एक सहकारी त्यांना सोडून महायुतीमधील पक्षात जात आहेत. काही जण भारतीय जनता पक्षाचा रस्ता धरत आहेत तर कोणी राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर जात आहेत. त्यामुळे विधानसभेतील पराभवामुळे आधीच खचलेल्या काँग्रेसला पर्यायाने पृथ्वीराज चव्हाण यांना धक्क्यावर धक्के बसत आहेत.